प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा भेजाची सुकी भाजी. हे बघा, हा जो भेजा आहे हा मी बाजारातून आज रविवार होता, मटणाबरोबर भेजा मिळाला म्हणून हा पण आला. तर याची सुकी रेसिपी. हा 2-3 पाण्याने धुवून घेतला, स्वच्छ झाला आणि उकळत्या पाण्यामध्ये सोडते. आता याला हे उकळत्या पाण्यामध्ये सोडून देते. याला आपण काय करू, 2च मिनिट होऊ द्यायचं. याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, थोडी हळद टाकायची, थोडं मीठ टाकलं तरी चालतं, एवढं एवढं मीठ टाकलं तरी चालतं. फुल गॅस करायचा आणि आपण त्याला हलवायचं थोडंसं. 2 मिनिटात होऊन जातं. बिलकुल जास्त नाही होऊ द्यायचं. जास्त झालं तर मग ते काय होतं, बारीक होऊन जातं. तर असं 2 मिनिट याला होऊ द्यायचं. तुमच्यासमोरच होऊ देते मी आणि काढून पण घेईल. तर तुमच्यासमोरच होऊ देते. बघा, असं उलटं सीधं होऊ द्यायचं. हळदीमध्ये टाकलं आहे हे बघा. आणि मग काय करायचं आपण, हे पाणी काढून टाकायचं. हे पाणी काय करायचं, काढून टाकायचं. आता मी बघा गॅस बंद करते आणि हळदीनं उकळलेलं आणि थोडं मीठ घातलेलं भेजा आता काढून घेते. जास्त जर शिजला तर तो असा गळून जातो, म्हणून काय करायचं, एवढंच शिजवायचं. आता हे इथं ठेवते. आता हे याचा काही उपयोग नाही. लगेच इकडे शेगडी पेटवते, कढई ठेवते आणि ह्या कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकते. बघा, कढई तापली आहे, तापते आहे. आपण काय करायचं, 2 पळ्या तेल टाकायचं. हे बघा, फुल अशा 2 पळ्या तेल टाकते. थोडं टाकलं तरी चालेल. हे तेल टाकता बरोबर आता काय करायचं, आपण कांदा घ्यायचा. कांदा जास्त लागतो. कांदा जास्त टाकला तर त्याला चव लागते. तर म्हणून आता हे तेल तापला, याच्यामध्ये मी छोटे छोटे 2 कांदे घेतले. हे 2 कांदे टाकले. आता हे होऊ द्यायचे. 10 मिनिटात आपली 10 रेसिपी तयार होते. बघा आता हा कांदा होऊ द्यायचा आहे, लाल होऊ द्यायचा, लाल होऊ द्यायचा आहे कांदा चांगला. फुल गॅस करायचा, फुल गॅस करायचा, लाल होऊ द्यायचा. आणि ह्याच्यामध्ये काय करायचं, आता कांदा होतोच आहे आपला. हे जे अद्रक आणि लसूणची पेस्ट, हे बघा, हे अद्रक आणि लसूणची पेस्ट पण मी टाकून दिली. होतोय कांदा लाल. कांदा झाल्यावर आता याच्यात कांदा, लसूणची पेस्ट आणि हे टमाटर पण टाकायचं. हे कांदा थोडा लाल होऊ द्यायचा. होऊ द्यायचा कांदा. लगेच याच्यामध्ये काय टाकायचं, एक टमाटर, एक टमाटर टाकलं, होऊ द्यायचं ते पण. पण काय करायचं, झाकण ठेवायचं म्हणजे लवकर होईल. आता ते लवकर होण्याकरता आपण काय करायला पाहिजे, थोडं मीठ टाकायला पाहिजे. ते मीठ टाकते थोडं, मीठ टाकलं म्हणजे ते लवकर होतं लाल. मीठ टाकलं म्हणजे ते लवकर लाल होईल. आणि काय करायचं, झाकण ठेवायचं, झाकण ठेवायचं, झाकण 2 मिनिट झाकण ठेवायचं. बघूया आता कसं झालं ते. होतोय कांदा बघा. आता हा लाल झाल्यावर, लाल होऊ द्यायचा, लाल झाला नाही आहे अजून तो. अजून त्याच्यावर काय करायचं, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवायचं म्हणजे तो चांगला असा लाल तयार होतो.
2 मिनिट राहू द्यायचं. 2 मिनिटानं लाल होईल. हे काढते आता. बघा आता हे लाल झालं आहे, कांदा लाल होतो आहे, टमाटो अद्रक लाल होत आहे. आता याच्यात काय काय टाकायचं हे बघा. याच्यात आता थोडी हळद टाकायची, थोडी हळद, छोटे छोटे 2 चमचे तिखट, छोटे छोटे 2 चमचे तिखट आपल्या. आता धना पावडर, धना पावडर 1 चमचा छोटा धना पावडर. आणि हा जो आहे काळा मसाला, हा मसाला गरम मसाला हा 1 चमचा टाकायचा. थोडा जास्त टाकला तरी चविष्ट लागतं. एवढं आपण टाकलं. आणि याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं आहे, तर इथे आपल्या जेवढं लागेल तेवढं मीठ पण टाकून द्यायचं. आता हे याच्यामध्ये टाकून झालेलं आहे सगळं साहित्य. हलवायचं आता याला, हलवायचं. बघा कसा लाल लगदा तयार होतोय. बघा लाल लगदा तयार झाला आहे आता. हा गॅस फुलच आहे, गॅस फुलच आहे, कारण कांदा, टमाटो आणि अद्रक चांगलं व्हायला पाहिजे. आता हा मसाला शिजतोय. परत आपण काय करायचं, परत याच्यावर थोडं झाकण ठेवायचं, थोडं पाणी टाकायचं, थोडं, म्हणजे ते चांगलं शिजतं त्याचा लगदा. हे बघ थोडंच पाणी टाकते, शिजू द्यायचं आता. बघा कसा लाल लगदा तयार झाला आहे ना. हां, आता हे शिजू द्यायचं. गॅस फुल आहे, टेम्परेचर कमी नाही आहे, ते शिजाय करता चांगलं ते मऊ व्हायला पाहिजे म्हणून टेम्परेचर कमी केलं नाही. आणि बघा कलर किती लाल जर झाला, वास पण सुंदर येतो आहे. आता हे होऊ द्यायचं, 2 मिनिट होऊ द्यायचं. हा जो भेजा असतो याच्यामध्ये प्रोटीन असतो, मॅग्नेशियम असतो, फॉस्फरस असतो आणि खनिजांचं हे स्रोत आहे की हे आपले मांसाला अशी मजबूती आणतो, म्हणून याचे खूप फायदे होतात. भेजा खायचे खूप फायदे होतात. मग तो बकरीचा असो का बोकडाचा असो, खाणं आवश्यक असतं. आता मी बघते, हे बघा 2 मिनिट झाले, बघा किती लाल जर्द झालाय तो आपला मसाला. बघा तुम्हीच बघा, बघा किती लाल जर्द झाले, लाल जर्द. आता काय करायचं, त्याच्यामध्ये आपलं हे टाकून द्यायचं. मी गॅस कमी केला नाही, तुम्ही प्रत्यक्ष बघतच आहे. गॅस कमी केला नाही किंवा बटन ऑन केलं नाही. आता हे भेजा टाकते त्याच्यामध्ये, भेजा टाकून द्यायचा. बघा हलवायचं आता, मस्त शिजला, छान शिजलाय, तुकडे नाही काही नाही, छान शिजला. आता हे आपण हलवायचं, हलवायचं, सुकी भाजी आहे, हलवायचं हलवायचं हलवायचं, हलवतच राहायचं. हे आपलं सुटे सुटे भेजाचे सुटे सुटे भाग होईपर्यंत हलवतच राहायचं. टेम्परेचर मी सारखंच ठेवलं आहे, कमी केलेलं नाही. बघा हे आपलं भेजाची रेसिपी, सुकी रेसिपी. आता काय करायचं, थोडं पाणी टाकायचं, अजून थोडं हे शिजायला थोडं पाणी टाकायचं. फुल गॅस आहे, शिजू द्यायचं, शिजू द्यायचं. आता झाकण ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं. थोडा कोथिंबीर पण टाकायचा, थोडा कोथिंबीर टाकायचं. हे बघा कोथिंबीर टाकायचा आणि अजून याला थोडं वेळ होऊ द्यायचं, आटवू द्यायचं पाणी. बघा ठेवते झाकण.
तर अशा प्रकारे भेजाची सुकी रेसिपी साहित्यासहित मी आपणापुढे प्रत्यक्ष करून दाखवली आहे. याचे खूप आपल्या शरीराला फायदे होतात. तर आता हे 2 मिनिट शिजल्यावर आपण काढून घ्यायचं आहे. उद्याचं 2 महिने बघूया काय झालं आहे, काय झालं आहे बरोबर. बघा, हे झाले आपले आरोग्यदायी भेजाची सुकी रेसिपी. बघा, थोडं अजून होऊ द्यायचं, होऊ द्यायचं, थोडा पाणी आटवू द्यायचं, पाणी आटवू द्यायचं. काहीच केलं नाही आहे. आणि भेजाची सुकी भाजी चविष्ट, स्वादिष्ट, खमंग आपण खाऊन बघा. सोपी आहे, सोपी पद्धत आहे. हे बघा, झाले आता हे सुकी. बघा, बस अशी झाली आपली भेजाची आरोग्यदायी रेसिपी. बघा, आणि कांदा जास्त टाकता तर मग तो चविष्ट लागतो. अशी सुकीच करायची म्हणजे ते चविष्ट लागते. आता गॅस बंद करते, गॅस बंद. हे बघा, ही मी तुम्हाला आपल्या बशीमध्ये काढून दाखवते. छान रेसिपी आली आपली. वास येतो आहे, असं वाटतं केव्हा आपल्या पोटात जाईल <laughs> असं वाटतं. इतकी छान रेसिपी तयार झाली आहे. काढायचं सोपी आहे, कमी साहित्य लागतं आणि खायला सकस आहे, खजिनांचे स्रोत आहे. तर अशा प्रकारे ही भेजाची सुकी रेसिपी. आता याच्याबरोबर कोथिंबीर टाकते परत. बघा, <laughs> भेजाची सुकी रेसिपी मी आपणापुढे करून प्रत्यक्ष करून दाखवली आहे. बघा किती सुंदर आली आहे, वास पण सुंदर येतो आहे. आणि 10 मिनिटात आपली रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही पण ही रेसिपी करून पहा, खायला खूप स्वादिष्ट आहे, आरोग्यदायी आहे, करायला सोपी आहे आणि साहित्यही कमी लागतं. म्हणून हा भेजाची सुकी रेसिपी हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.